Smart Ahmednagar News.
Dhampur बिजनौरमध्ये मुस्लिम कुटुंब दानिश आणि त्याची आई आणि बहीण यांना गुंडांनी बळजबरीने धार्मिक शाल परिधान करून रंगात आंघोळ करून पकडले. अनिरुद्ध आणि त्याच्या तीन अल्पवयीन साथीदारांना पोलिसांनी अटक केली. या सर्वांविरुद्ध सहा कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज ताब्यात घेऊन त्यांची ओळख पटवली आणि चार जणांना महिलांचा विनयभंग आणि जबरदस्ती केल्याप्रकरणी अटक केली.
भैया, इकहत्तर साल पुराना है, तुम्हें पता मेन बाजार में आओगे तो यही होगा। आज की होली है क्या धामपुर की?
Smart Ahmednagar News.